हा दादा, पीक विमा योजनेकडे पाठ फिरवली यंदा शेतकऱ्यांनी, काय कारण आहे?
कारण ह्या वर्षी 1 रुपयाचा जो पीक विमा आहे तो बंद झालेला आहे आणि आता प्रीमियम भरून विमा भरायचा आहे. प्रीमियम एक हेक्टरी जर विमा भरायचा तर सरासरी 1200, 1100, 1200 रुपये प्रीमियम आणि इतर फाईल बनायला 200-300 म्हणजे 1500 रुपये खर्च चालला. गेल्या वर्षीपर्यंत प्रीमियम 1 रुपयाचा विमा होता, शासनाने गाजावाजा करून शेतकऱ्याला भरायला लावला, पण त्यातही शेतकऱ्यांना पैसे मिळाले, पण सगळ्यांना मिळाले असा तर विषय नाही, मिळाले नाही, पण लोकांचं काही नुकसानच होत नाही म्हणून लोक त्याच्यावर कानाडोळा करीत होते.
सोयाबीन पिकात हरणांचा उच्छाद, वन विभागाने बंदोबस्त करण्याची मागणी. जालन्यातील बोरगाव, बोरगाववाडी, चिंचखेडवाडी, बारवालवाडी शिवारामध्ये हरणांनी सोयाबीन पिकामध्ये उच्छाद मांडला आहे.
पण आता जर स्वतःचे पैसे जातात म्हटल्यावर लोक खिशातून पैसे टाकून त्याची रेस घ्यायला तयार नाही शेतकरी.
25 ते 30 हरणांचा कळप सोयाबीन पिकांचे शेंडे खाऊन फस्त करत असल्यानं शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे.
असा विषय की आणखी वन्य प्राण्यामुळे जे नुकसान होतंय त्याच्या वन विभागाला ज्या तक्रारी करायच्या त्या तक्रारी मात्र शेतकरी मोठ्या प्रमाणावर करतायत, त्याला काही पैशाची गरज नाही.
या हरणांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
त्यामुळे ते जर झालेलं नुकसान ते चर्चेतून भेटत असेल तर शेतकऱ्याला त्याची अपेक्षा आहे. विम्यात फार घोटाळे झाले, त्याच्यामुळे विम्यावर लोकांचा विश्वास नाही. त्यातल्या त्यात जालना जिल्ह्यात जास्त उघडकीस आल्यामुळे जालना जिल्ह्यात लोकांचा विश्वास नाही. नारायण वाडेकर.
हा सांगा बाबा, काय पीक विमा योजनेकडे दुर्लक्ष काय आणतं तुमचं?
हे शासनाचं धोरण बरोबर नसल्यामुळं 1 रुपयाचा विमा जो चालू होता त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी जास्त सहभाग घेतला होता. आता हे पुरवत नाहीये. 1500 रुपये हेक्टरी खर्च असल्यामुळं आता शेतकरी याच्याकडे दुर्लक्ष करीत आहे.
1 रुपयात पीक विमा योजना चांगली का ही प्रीमियम भरून चांगली?
ही 1 रुपयात पीक विमा चांगली, प्रीमियम भरून ही पॉलिसी बरोबर नाहीये. शासनाने लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि इथून पुढे का होत नाहीये, 1 रुपयाचा विमा चालू करण्यात यावा.
नाव सांगा.
भगवान वाडेकर, जांभोडी.